रामकृष्ण हरी. यशवंत संगीत साधना मावळ पुणेमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण ताल रूपक हाताने टाळी त्याची कशी घ्यायची किंवा हातावरती तो ताल कशा पद्धतीने वाजवायचा किंवा दाखवायचा हे आज आपण बघूया. आता बघा, <clears throat> हा ताल प्रामुख्याने तबल्यावरती वाजवला जातो. सुगम संगीत आणि शास्त्रीय संगीतासाठी हा ताल मोठ्या प्रमाणात वापरला जातो. तसेच या तालाचा उपयोग छोटा ख्याल, बडा ख्याल गायनासाठी सुद्धा केला जातो. बघूया हा ताल टाळीवरती कसा घ्यायचा. या तालाच्या एकूण मात्रा आहेत 7. सम चौथ्या आणि सहाव्या मात्रेवरती आहे. काल या तालाची सुरुवात ही कालातून म्हणजेच पहिल्या मात्रेवरती काल आहे आणि याचे विभाग 3 2 2 मात्रेचे 2 भाग या रूपक तालाचे आपल्याला पाहायला मिळतात. बघूया मात्रेवरती कसा घ्यायचा. 3 3 ना धी ना धी ना, 3 3 ना धी ना धी ना, 3 3 ना धी ना धी ना, 3 3 ना भा. रामकृष्ण हरी. या पद्धतीने सगळेजण रियाज करा. रामकृष्ण हरी.